नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
वंचित बहुजन युवा आघाडीच्या मागणीला यश, अंत्यविधी वाहनाची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल बारामती नगरपरिषदेचे आभार. बारामती शहरामध्ये अंत्यविधी वाहनाची झालेली दुरवस्था लक्षात घेऊन वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने नगरपरिषदेला दिलेल्या निवेदनाची सकारात्मक दखल घेण्यात आली आहे. या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर बारामती नगरपरिषदेकडून नवीन सुसज्ज आणि अत्याधुनिक अंत्यविधी वाहन उपलब्ध करून देण्यात आलं आहे. शहरातील गरीब, वंचित आणि दुर्लभ दुर्बल घटकांतील कुटुंबांना अंत्यविधीच्या वेळेस अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. याची दखल घेत वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष मंगलदास निकाळजे यांनी या विषयावर आंदोलनात्मक पद्धतीने आवाज उठवून नगरपरिषदेला निवेदन दिलं होतं. या निवेदनाची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व पालकमंत्री पदावरून मिळालेल्या विशेष सहकार्यामुळे नगर परिषदेकडून नवीन शववाहिनी वाहन लवकरच वापरासाठी नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती नगर परिषदेच्या प्रसिद्ध केलेल्या अधिकृत पत्रकातून देण्यात आली आहे. या यशाबद्दल जिल्हाध्यक्ष मंगलदास निकाळजे यांनी बारामती नगर परिषदेचे विशेष आभार मानले असून ही सुविधा गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आघाडी सातत्यानं जनजागृती करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या निर्णयामुळे शहरातील अंत्यविधी सेवेमध्ये सुसंगत सा सुधारणा होणार असून सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून काम करणाऱ्या वंचित बहुजन युवा आघाडीच्या पाठपुराव्याला मोठं यश लाभलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा प्रतिनिधी भीमसेन जाधव, बारामती, पुणे.
जय भीम. नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आपण बारामती नगर परिषदेला एक पत्र दिलं होतं. ते पत्र असं होतं की अंत्यविधीसाठी जे बारामती नगर परिषदेचं जे वाहन आहे त्याची जी अवस्था झाली होती ती अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय स्वरूपाची अवस्था झाली होती. त्या गाडीचे बरेचसे पार्ट खराब झालेले होते. ती गाडीची अवस्था बरीचशी खराब अवस्थेमध्ये होती आणि ती गा गाडी जी आहे आतलं कुशन असेल त्याच्या आतमधलं कुशन, त्यामधलं सर्वच प्रकारचे ते गाडीचे टायर हे सर्व खराब झाले होते. आणि ही गाडी खराब झाल्यामुळे त्या संदर्भातील निवेदन आपण वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने बारामती नगर परिषदेस नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी दिले होते आणि नवीन गाडीची मागणी त्या ठिकाणी आपण केली होती. त्याला मोठं यश आज आपल्याला आलेलं दिसतंय, कारण आजच चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुख्याधिकारी पंकज भुसे यांनी एक प्रेस नोट प्रसिद्ध केली आहे आणि त्याच्यामध्ये बारामती नगर परिषदेने शववाहिका वाहन हे उपलब्ध केले आहे अशी माहिती सर्वांना दिलेली आहे. त्यामुळे आपण दिलेल्या या वंचित बहुजन आघाडीच्या मागणीला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश हे आलेलं दिसत आहे. त्यामुळे मी वंचित बहुजन युवा आघाडीचा पुणे जिल्हा युवकचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने बारामती नगर परिषदेने शववाहिका उपलब्ध करून दिल्याबद्दल मी बारामती नगर परिषदेचे जाहीर असे आभार मानतो. जय भीम, जय भारत.